भाजपाचे नवीन धोरण निवडणुकीच्या तोंडावर लोकांना स्कीमच्या नावाखाली सरकारी तिजोरीतून पैसा वाटा अन् मते विकत घ्या. भाजपचे हेच धोरण लोकशाहीसाठी धोकादायक. भाजप असा सरकारी पैसा लोकांना देऊन मतच विकत घेत आहे. देशात 2014 पूर्वी काँग्रेसच्या सरकारवर मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोप करून नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपचे सरकार देशात सत्तेवर आले. पुढे मग 2019, 2024लाही देशात भाजप एनडीएचेच सरकार आले आहे. या काळात मोदींच्या अनेक योजना फेल ठरल्या. मोठमोठ्या घोषणा, आश्वासने मतदारांना दिली, पण ती काही पूर्ण केली नाहीत. त्यामुळे देशातील जनतेत भाजपबद्दल प्रचंड रोष असतानाही देशात, राज्यांमध्ये भाजपाचे सरकार वारंवार कसे येते, हा मोठा प्रश्न मतदारांसमोर उभा राहिला आहे. त्याचे उत्तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी शोधले आणि हे सरकार मतचोरीतून तयार होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. देशात, राज्यात भाजपाबद्दलची नाराजी वाढत असलेली पाहून 2024च्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपाच्या युती सरकारने राज्यातील महिलांना 1500 रुपये दरमहाप्रमाणे देण्यासाठीची लाडकी बहीण योजना आखली. निवडणुकीच्या 2-3 महिने राज्यातील साधारणपणे 2 कोटी 75 लाख महिलांना 1500 रुपयेप्रमाणे तिजोरीतून पैसा वाटप केला. त्यानंतर निवडणुका झाल्या. भाजप युतीला बहुमत मिळाले, सरकार बसले. बहिणींना 1500 रुपये देण्यासाठी भाजप युतीचे सरकार दुसऱ्या विभागांचा निधी वळवीत आहे. ठेकेदारांचा शेकडो कोटींचा निधी दिला जात नाही. एकंदरीतच योजनेमुळे सरकारची आर्थिक कोंडी झाली आहे. आर्थिक परिस्थिती हलाखीची झाली आहे. महाराष्ट्रात सरकारी तिजोरीतून जसा पैसा वाटप केला, तसाच प्रकार मध्य प्रदेशातही निवडणुकीच्या तोंडावर महिलांसाठी योजना राबवून पैसा वाटप केला व भाजपने मते मिळवून मध्य प्रदेशातही सरकार बसविले होते. नुकतेच बिहार राज्यात विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महिलांसाठी योजना जाहीर केली. बिहारमधील 75 लाख महिलांना 10,000 रुपये खात्यावर टाकण्याची अन् त्यानुसार बिहारमध्ये 10,000 रुपयेप्रमाणे 75 लाख महिलांना सरकारी तिजोरीतून या पैशांचे वाटप झाले. या दरम्यान नरेंद्र मोदी महाराष्ट्रातही आले होते. महाराष्ट्रात अतिवृष्टीने शेतींचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असतानाही शेतकऱ्यांना मदतीबाबत, कर्जमाफीबाबत चकार शब्द मोदींच्या तोंडातून निघाला नाही.
यावरून हे स्पष्ट होते की फक्त निवडणूक असलेल्या राज्यातच मोठमोठ्या घोषणा अन पॅकेज जाहीर करून मतदारांना आकर्षित करण्याचा छंदच मोदींना लागला आहे की काय? निवडणुकीनंतर हे महाशय सगळे आश्वासने, घोषणा विसरून जातात, हे यांचे खास वैशिष्ट्य म्हणावे लागेल. ठरल्याप्रमाणे मग योजनेचा फायदा भाजप एनडीएच्या सरकारला बिहारमध्ये झाला आणि येथेही बहुमतात सरकार आले आहे. भाजपाच्या पक्के लक्षात आले की 5 वर्ष काही कामे नाही केली तरी चालेल, पण निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना खुश करण्यासाठी सरकारी तिजोरीतून मतदारांना योजनेच्या नावाखाली पैसा दिला की मतदार हे मत देतातच व त्यामुळे आता भाजपने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बिहार निवडणुकीत नवीन फॉर्म्युलाच आणला असून आता तो फॉर्म्युला भाजप देशभर लागू करेल यात शंका नाही. कारण भाजपला आता भारत भाजपमय करण्याची असुरी इच्छा आहे. केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मतदारांना सरकारी तिजोरीतून हजारो कोटींची उधळपट्टी करून राज्य दिवाळखोरीत निघते. मतदारांना निवडणुकीत मत द्यावे म्हणून भाजप सरकार एक प्रकारची योजनेच्या नावाखाली मतदारांना लाचच देत आहे. भाजपने देशासह राज्याराज्यांत ED, CBI, income tax, court या यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्ष कमकुवत करून टाकला आहे. त्यामुळे यावर आक्रमकपणे कोणीही बोलत नाही, विरोधही करत नाही, ही सत्यस्थिती आहे. अशा प्रकारे मतदारांना खुश करून मत विकत घेण्याचा सपाटा आता भाजपने लावला आहे आणि त्याचा भाजपाला पुरेपूर फायदा होत आहे. यावर निवडणूक आयोग चकार शब्द बोलत नाही, कारण निवडणूक आयोग ही भाजपाची शाखा झाल्याचा आरोप विरोधी पक्ष करत आहे. आयोग हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघत आहे. अशा निवडणुकीच्या तोंडावर हजारो कोटी सरकारी तिजोरीतून उधळण्यापेक्षा 5 वर्ष राज्यात, देशात मतदारांना रस्ते, पाणी, वीज, रोजगार, कायदा सुव्यवस्था, शिक्षण, आरोग्य अशा सुविधा जरी चांगल्या दिल्या ना, तर असे पैशांचे आमिषे देऊन निवडणुका जिंकण्याची वेळ भाजपावर आली नसती. पण भाजपाच्या पक्के ध्यानात आले आहे की काल मतदारांना राजभोज थाळी खाऊ घातलेली असली अन आज राईस प्लेट जरी खाऊ घातली तर लोक, मतदार आजची राईस प्लेटच ध्यानात ठेवतील आणि कालची राजभोज थाळी विसरून जातील. त्यामुळे 4.5 वर्ष काही करायचे नाही, निवडणूक आली की सरकारी तिजोरीतून मतदारांवर योजनांच्या नावाखाली पैशांची उधळपट्टी करून मते विकत घ्यायचे हे धोरण देशाच्या, राज्याच्या लोकशाहीसाठी घातक ठरत आहे. अनेक राज्य अशा स्कीममुळे दिवाळखोरीत निघतात, ही वस्तुस्थिती लपवून चालणार नाही.